नवरा बायकोला शेवटचा निरोप देऊन आला होता. त्याला स्वतःच चितेवर आडवे झाल्यासारखे वाटत होते. अचानक त्याची नजर बायकोच्या डायरीवर पडली. त्याने उत्सुकतेने वाचले. त्यात लिहिले होते, प्रिय पतिदेव, मला सर्व काही माहीत आहे. जेव्हा डॉक्टरांनी माझ्या आजाराबद्दल तुला सांगितले तेव्हा मी सर्व ऐकत होते. डॉक्टर म्हणाले होते, कॅन्सरची शेवटची स्टेज आहे, तुमची पत्नी तीन महिन्यांपेक्षा जास्त जगू शकणार नाही आणि आज तीन महिने पूर्ण होत आहेत. आता मला कधीही बोलावणे येईल, म्हणूनच माझ्या मनाची अवस्था लिहिते. मी निघून गेल्यावर रडू नकोस. गेल्या काही दिवसांपासून रोज एकांतात रडतोस माहीत आहे. मुलांसाठी स्वतःला खंबीर कर. मुलं अजून खूप लहान आहेत. त्यांना सांग की आई लवकरच परत येईल. मला माहिती आहे की माझ्याशिवाय वाट खूप अवघड जाईल, पण मुलांसाठी तुला चालावे लागेल. तू बघितलंस तुझी बायको किती खंबीर आहे ते सगळं माहीत असूनही एकदाही रडले नाही. आजारपणामुळे मी तुझी साथ देऊ शकले नाही, नाहीतर शेवटच्या टप्प्यापर्यंत तुला साथ देण्याची माझी इच्छा होती. पण मी रोज आकाशातून तुला पाहीन. तुझी प्रिय पत्नी. हे पत्र वाचून नवरा खूप रडला. मित्रांनो, भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी,अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी हे गीत लहानपणी आपण ऐकले असेल, पण अर्ध्यावरती डाव मोडला की सावरणे खूप कठीण आहे.